नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माननीय सुप्रीम कोर्ट यांनी कोणत्याही व्यक्तीला अटक करण्यापूर्वी पोलिसांनी काय दक्षता घ्यायला हवी आणि पोलिसांना डायरेक्ट कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही गुन्ह्यामध्ये अटक करता येणार नाही या संदर्भात ज्या काही मार्गदर्शक सूचना दिल्या त्या बाबतीत थोडक्यात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सुप्रीम कोर्ट यांनी दोन दिवसापूर्वी महत्त्वपूर्ण जजमेंट असं दिलं, त्यामध्ये डायरेक्शन देखील देण्यात आल्या की पोलिसांना बी एन एस म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या नवीन कायद्यानुसार कलम पस्तीस मध्ये पोलिसांना अटक करण्याचे अधिकार हे देण्यात आले. कलम पस्तीस मध्ये पोलिसांना अटक कोणत्या परिस्थितीत करता येईल, कोणत्या परिस्थितीत करता येणार नाही याबाबतची सविस्तर कायदेशीर तरतूद ही त्या कायद्यामध्ये करण्यात आली. परंतु कलम पस्तीस पोट कलम तीन यामध्ये अशी देखील मुभा देण्यात आली की ज्यावेळेस एखादा गुन्हा हा सात वर्षाखालील असेल किंवा तो अदखलपात्र गुन्हा असेल तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्या व्यक्तीला डायरेक्ट अटक न करता त्या स्वरूपाची नोटीस देणं हे बंधनकारक आहे. कलम पस्तीस तीन मध्ये नोटीस देणं बंधनकारक का, या संदर्भात बऱ्याच लोकांना प्रश्न असतो आणि न्यायालय देखील या बाबतीत वेळोवेळी या प्रकारच्या सूचना या न्यायालयांनी दिलेल्या आहेत. तर असं का होतं? कारण पस्तीस तीन मध्ये देण्यात आलेल्या ज्या काही सूचना आहेत किंवा जी काही कायदेशीर तरतूद आहे ती तरतूद पोलिसांकडून पाळली जात नाही. कारण नवीन कायद्यानुसार अगोदरचा कायदा हा फौजदारी प्रक्रिया संहिता होता आणि त्यामध्ये एक्केचाळीस दिलेलं होतं. कलम एक्केचाळीस ए नुसार ती नोटीस देणं बंधनकारक होतं. परंतु आता दोन हजार तेवीस मध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा करण्यात आला आणि त्यामध्ये कलम पस्तीस तीस पस्तीस तीन अंतर्भूत करण्यात आलं. परंतु कलम पस्तीस तीन अंतर्भूत केल्यानंतर देखील बऱ्याच लोकांच्या तक्रारी या पोलिसांविरुद्ध येत आहेत की पोलीस अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये देखील नोटीस न देता त्या लोकांना अटक करण्याचे प्रकार सुरू आहेत. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्ट यांनी या जजमेंटमध्ये असं म्हटलं की पोलिसांना डायरेक्ट अटक करता येणार नाही, थेट अटक करता येणार नाही. अटक करण्यापूर्वी त्या संबंधित व्यक्तीला त्या कायद्यातील कलम पस्तीस तीन प्रमाणे नोटीस देणं बंधनकारक आहे.
जर त्याची नोटीस नाही दिली आणि जर त्या व्यक्तीला अटक केली तर ज्या व्यक्तीला अटक करण्यात आली असेल तो व्यक्ती मानहानीचा दावा किंवा खटला न्यायालयामध्ये दाखल करू शकतो आणि त्या व्यक्तीला त्याचे जे काही बदनामी झाली असेल तर त्या संदर्भात कॉम्पेन्सेशन देखील मिळू शकतं. यामध्ये कलम पस्तीस तीन मध्ये काय सांगण्यात आलं की तुम्हाला एखादा जर अदखलपात्र गुन्हा असेल किंवा दखलपात्र गुन्हा असेल परंतु त्यामध्ये सात वर्षापेक्षा कमीची शिक्षा ही दिली असेल तर अशा गुन्ह्यांमध्ये पोलिसांना डायरेक्ट त्या लोकांना अटक करण्याची तरतूद करण्यात आली नाही किंवा मुभा देण्यात आली नाही. अशा वेळेस पोलिसांनी या कलम पस्तीस तीन नुसार त्या संबंधित व्यक्तीला नोटीस द्यावी लागते. त्या नोटीसमधील मजकूर असा असेल की तुमच्या विरुद्ध अशा अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन भेट द्या. तर त्या लोकांनी जर ज्या लोकांना ती नोटीस दिली असेल, ज्या आरोपीला ती नोटीस दिली असेल, त्या आरोपीने किंवा त्या माणसाने जर ती नोटीसचं पालन नाही केलं तर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांना मात्र त्या व्यक्तीला ताबडतोब अटक करण्याचे अधिकार या कायद्याअंतर्गत करण्यात आले. परंतु नोटीस न देता जर डायरेक्ट अटक केली तर त्याचं नागरी हक्काचं उल्लंघन होतं, आर्टिकल एकवीसचं उल्लंघन होतं. भारतीय संविधानामध्ये आर्टिकल एकवीस म्हणजे काय की राईट टू पर्सनल लिबर्टी म्हणजे वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार याचा जर भंग झाला असेल तर तो व्यक्ती थेट सुप्रीम कोर्टात आर्टिकल बत्तीस नुसार जाऊ शकतो आणि ज्या पोलीस अधिकाऱ्याने त्याला कोणत्याही कायदेशीर कारणाशिवाय अटक केली असेल किंवा नोटीस न देता अटक केली असेल तर त्या व्यक्तीविरुद्ध मानहानीचा दावा दाखल करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्यासोबत पण अशी काही घटना घडली असेल तर तुम्ही सत्येंदर कुमार विरुद्ध सीबीआय या केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्ट यांनी दोन दिवसापूर्वी निकाल दिला. त्यांनी असं सांगितलं की पोलिसांना अटक करण्यापूर्वी त्या व्यक्तीला अटक करण्याशिवाय कोणताही पर्याय नाही, या संदर्भातले कारण हे लेखी स्वरूपात द्यावे लागतील. त्यानंतर अटक करणं हा एकमेव पर्याय आहे अशी जेव्हा परिस्थिती निर्माण असेल तर अशाच परिस्थितीमध्ये तुम्ही त्या व्यक्तीला अटक करू शकतात, म्हणजे नोटीस न देता अटक करू शकतात. परंतु पोलिसांकडे जर कोणत्याही वाजवी आणि कायदेशीर कारण नसतील आणि अशा परिस्थितीत जर पोलिसांनी त्या व्यक्तीला अटक केली असेल तर मात्र ते चुकीचं आहे, त्याच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे, त्याच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर तुम्ही गदा आणत आहेत असं माननीय सुप्रीम कोर्ट यांनी सांगितलं. याचा अर्थ असा नाही की कुठलाही आरोपी हा आता पोलिसांना न घाबरता थेट गुन्हा करू शकेल किंवा सात वर्षाखालील जे काही गुन्हे आहेत त्याला प्रोत्साहन मिळू शकेल, याचा अर्थ असा नाही. या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की जे काही आरोपी असतील, ज्या गुन्ह्यांमध्ये सात वर्षांपेक्षा कमी शिक्षा असेल अशा गुन्ह्यांमध्ये जर तुम्हाला अटक करण्याची वेळ आली असेल तर पोलिसांनी कोणती काळजी घ्यायला हवी याच स्वरूपाची माहिती या व्हिडिओतून मिळत आहे. आरोपींना कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत नाही, कारण सामाजिक बांधिलकी असताना या गोष्टीचं भान ठेवणं गरजेचं आहे की समाजात कशा प्रकारे शांतता आणि सुव्यवस्था राखेल. त्यामुळे या व्हिडिओचं उद्देश जो आहे तो फक्त लोकांना माहिती मिळण्यासाठीचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.